harharmahadev. तुमचं परत एकदा स्वागत करतो आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण सर्व काही सायकल बिकल सामान विमान रेडी केलेले आहे. आज आपला इथला आश्रमातला शेवटचा दिवस आहे. तर आता या ठिकाणी निघणार आहे.
देखो, चेक चेक करो आज।
तर निघण्याआधी आपल्याला या ठिकाणी
इसमें टमाटर मिर्ची
नाश्ता या ठिकाणी बनवले गेलेले आहे.
बस वही डाला हमने।
बघू शकताय, मॅगी बनवलेली आहे.
हाँ?
नाश्ता तर रे,
नहीं खाते हैं आप, मटेरियल नहीं है इसमें थोड़ा।
तर हे नाश्ताला मॅगी बनवलेली पाहू शकताय.
आज चेक करना है कैसे।
पहाड़ों की मैगी.
बैठिए बैठिए बैठिए, खाइए।
हाँ, बैठ के खाएंगे, कोई दिक्कत नहीं.
पहाड़ों की मैगी.
नमस्कार मित्रांनो, 10:45 वाजलेले आहेत आणि यावेळेस आम्ही या ठिकाणी निघत आहे. आता या आश्रम आहे. या ठिकाणी पाहू शकता सायकल रेडी केलेली आहे. काल आपण नवीन बोर्ड बनवले, कारण की बोर्ड नव्हता आपल्या, नवीन बोर्ड बनवलेले. हे आपले नाशिकचे काका आहेत,
जय जय श्रीराम.
ते निखिल आहे. आणि या ठिकाणी महाराज ज्यांनी आपली राहण्याची वगैरे व्यवस्था केली होती त्या ठिकाणी. तर आता निघतोय आपण. तर मित्रांनो, आज शनिवार आहे आणि आपण आलोय हनुमानदादांचं दर्शन करण्यासाठी हनुमानदादांच्या मंदिरात. तर चला मग दर्शन करूयात आपण. तर तुम्ही देखील दर्शन करू शकताय हनुमानदादांचं. आज शनिवार आहे. तर इथं हनुमानदादांचं दर्शन करून आपण पुढं एक काशी विश्वनाथ मंदिर आहे त्या ठिकाणी देखील जाणार आहोत. आता आपण उत्तर काशीमधले असलेले काशी विश्वनाथ या ठिकाणी आलेले आहे दर्शन करण्यासाठी. तर या ठिकाणी दर्शन करून आपण प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर आता दर्शन करूया या ठिकाणी. आताच आपल्याला या ठिकाणी भोलेबाबाचं दर्शन होते आणि उत्तर काशीचं काशी विश्वनाथ मंदिर आहे, पाहू शकताय. तर चला दर्शन करूयात आपण. तर आता आपण आलेलो आहे काशी विश्वनाथ, जे की उत्तर काशीमधलं मंदिर आहे. तर पाहू शकताय मंदिराच्या आपण प्रांगणात आलेलो आहे. तर चला मग आपण दर्शन करूयात. तर पाहू शकताय या ठिकाणी काशी विश्वनाथ मंदिर देखील आहे आणि माताचं शक्ती मंदिर देखील आहे या ठिकाणी. तर आता आपण दर्शन करणार आहे. तुम्ही देखील दर्शन करू शकताय काशी विश्वनाथ बाबांचं या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, दुपारचे 3 वाजलेले आहेत. 11 वाजूपासून 25 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे आत्तापर्यंत, कारण की रोडच या ठिकाणचे चढ खूप आहेत चढ आणि हवा देखील पुढच्या दिशेने वाहत आहे. त्यामुळे सायकल जेवढं चालवतं तेवढी चालवली जात नाही. सायकलला हवा असं रोखून धरायला बघते. असो, अजून एक 3 तास आहेत आपल्याकडे. अजून एक 25-30 किलोमीटर चालावं लागणार आहे. त्यानंतर बघावं लागणार आहे थांबण्याची व्यवस्था. चला मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा.
हे पाहू शकता तुम्ही, भागीरथी नदी आहे. किती भारी व्ह्यू दिसते इथून पाहू शकताय. तर या ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलो होतो, म्हटलं व्ह्यू दाखवा तुम्हाला कसा आहे व्ह्यू. नमस्कार, harharmahadev मित्रांनो. सायंकाळचे 5 वाजलेले आहेत. तर आम्ही असंच जात होतो पुढं, जे की आपलं 12 ज्योतिर्लिंग आणि तिसरं धाम केदारनाथच्या दिशेने जात होतो. जाता जाता या ठिकाणी परत एकदा आपल्याला भागीरथी नदीचं या ठिकाणी दर्शन झालेले पाहू शकताय. पर्वत पाहू शकताय, पूर्णपणे हिरवगार पर्वत झालेले आहेत. त्या ठिकाणी गाव पाहू शकताय, गाव वसलेलं आहे, किती खूप घर आहेत पाहू शकताय. आणि गावाच्या खाली असं गावाच्या कडेकडेने भागीरथी नदी जसं की वाहत आहे पाहू शकताय तुम्ही. आणि खूपच सुंदर अशा प्रकारे या ठिकाणचा व्ह्यू आहे पाहू शकताय. आणि आता सनसेट होईल थोड्याच वेळाने. तर खूपच सुंदर देवभूमी उत्तराखंडमधलं निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही आता आज लगभग एक 8 ते 9 दिवस झाले फिरतोय आणि भारी वाटतंय. निसर्गाच्या सानिध्यात फिरण्याचा एक वेगळा अनुभव या ठिकाणी आपल्याला मिळतोय. आणि अजून देखील आपण एक महिनाभर याच ठिकाणी फिरणार आहोत उत्तराखंड देवभूमीमध्ये, जेणेकरून फिरणार म्हणजे आपण हळूहळू प्रवास करत आहे, कारण की पर्वत रांगेमध्ये चालणं आणि ते पण सायकलने चालणं खूप कठीण आहे. त्यामुळे दिवसाचे आम्ही 50, 60, 70 जशा हिशोबाने प्रवास करता येईल त्या हिशोबाने प्रवास करतो, कारण की पूर्ण पर्वत आहेत, चढ आहेत, त्यामुळे थोडासा वेळ लागतोय. आणि त्याच्यामध्ये एका 30 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला राहिलेले 2 धाम तसेच पंचकेदार आणि पंचबद्री झालं तर आपण चांगलीच गोष्ट आहे. एवढं सर्व आपण तीर्थस्थानांचे दर्शन करणार आहोत आपल्या या सायकलने. तर चला आता आम्हाला थांबण्याची व्यवस्था बघायची आहे. पुढे एक मंदिर बघावं लागणार आहे, त्या ठिकाणी जर झाले तर व्यवस्था त्याच ठिकाणी थांबतो. चला मित्रांनो, harharmahadev. नमस्कार मित्रांनो, तर आज पाहू शकता आमची राहण्याची व्यवस्था कुठं झाली, छतावर. आता या ठिकाणी टेंट लावणार आहे आम्ही आणि या ठिकाणी रात्रीचा मुक्काम होणार आहे. मागं व्ह्यू पाहू शकता, नदी काकांकड खूप मोठा टेंट आहे, त्यामुळे आपल्याला टेंट लावायची गरज नाही. हे एक टेंट, ते एक टेंट, 2 टेंट लावणार आहे आता आपण. चला टेंट लावून घेऊयात आपण मस्तपैकी. आता
व्हिडिओ काढा टेंटचे सगळे.
जवळ आहे. हर हर महादेव मित्रांनो. तर आपण आता हे स्लॅबवर टेंट लावलेले आहेत. आता जेवणाची आपण तयारी करत आहे. पाहू शकताय कांदा बटाटे सगळं कापत आहे. या ठिकाणी आपण पुलाव बनवणार आहे, व्हेज पुलावने. तर काका काय बनवणार आहे आपण आज?
आज आपण व्हेज पुलाव बनवणार आहे. आपल्याकडे उपलब्ध आहे चावल आहे, मुगाची डाळ आहे, कांदा आहे, बटाटे आहे, टमाटा आहे, मिरची आहे, मसाला आहे, तेल आहे, तूप आहे आणि नंतर शेजवान चटणी पण आहे त्याच्यासोबत खायला नंतर. आणि आपल्याकडे शिमला मिरची पण आहे. आता हे सगळं मिळून एक मस्त व्हेज पुलाव बनवणार.
व्हेज चला मित्रांनो, आता बनवताना तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे आम्ही बनवतो.
पडते सारे.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण सर्व काही कांदे, बटाटे, मिरची, शिमला मिर्च, टमाटो सर्व काही कापून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी गॅस देखील पेटवलेला आहे काकाने, पाहू शकताय. आणि आता तेल टाकून कांदे, शिमला सर्व काही त्याला परतून घ्यायचे आणि व्हेज पुलाव या ठिकाणी आज आम्ही बनवत आहे या ठिकाणी. आणि बघाल तर सर्व साहित्य आमच्याकडं, गॅसपासून तर पक्कडापर्यंत, त्या ठिकाणी चमचा, भात, भात ओढणी, भात वाढणी, भात वाढणी, म्हणजे सर्व साहित्य काकांनी या ठिकाणी कॅरी केलेले आहे. तर काकांना कुकिंगचा आधीपासूनच एक म्हणजे काय बोलतात त्याला,
तुपात तेल आणि तेलात तूप.
शौक आहे.
शौक आहे काकांना. काकांनी खूप सारे ट्रॅकिंग देखील केलेले आहेत, जे गड किल्ले वगैरे असतील त्या ठिकाणी अशा प्रकारे छोटासा गॅस घेऊन त्यांनी. आणि तुम्हाला म्हणजे आम्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून सांगू शकत नाही, असं आपण जेव्हा प्रवास करतो आणि आपण स्वतः जे बनवण्याचा आनंद आहे ते आपण म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकत नाही. काय म्हणता काका?
बरोबर.
एक वेगळ्याच प्रकारचा आनंद तुम्हाला त्या ठिकाणी भेटतोय स्वतः बनवून खायचा. तर आता आम्ही बनवत आहे. नमस्कार मित्रांनो, तर पाहू शकता या ठिकाणी व्हेज पुलाव तयार झालेला आहे. खूपच छान प्रकारे या ठिकाणी वास देखील येत आहे. आणि काकाने खरंच जे असं आपल्याला हॉटेलमध्ये व्हेज पुलाव बनते तशा प्रकारे या ठिकाणी बनवलेलं आहे. कारण की त्याच्या वासानेच आम्हाला म्हणजे आता वाटायला लागलं की टेस्ट एक नंबर असणार आहे. कारण काकांना कुकिंगचा खूप अनुभव आहे. तुम्हाला फास्ट फूडपासून ते म्हणजे एक छान प्रकारे जेवण देखील बनवण्याचं त्यांचं म्हणजे म्हणजे स्वतः ते कोरोनाच्या काळात त्यांनी केलेलं आहे नाही का. तर काका धन्यवाद एवढं स्वादिष्ट जेवण बनवल्याबद्दल. तर याचा आता आस्वाद घेणार आहोत आपण.
येस.